औद्योगिक सोलार ग्राहकासाठी नवीन आदेश घातक, मार्च 2025चा आदेश लागू असला पाहिजे, गुलाबराव कडाळे यांची पत्रकार परिषदेत मागणी. महाराष्ट्र इलेक्ट्रिसिटी रेग्युलेटरी कमिशन MERCने नुकत्याच दिलेल्या आदेशामुळे राज्यातील औद्योगिक क्षेत्राला मोठा धक्का बसला आहे, ज्याचे दूरगामी परिणाम होतील. अनेक अपत्य आणि जनतेच्या नाराजी असूनही देखील MERCने उद्योग, व्यवसाय आणि ग्राहकांच्या हिताचा विचार न करता निर्णय घेतला आहे. सोलारमुळे दिवसा तयार होणारी वीज रात्री वापरता येणार नाही. त्यामुळे मार्च 2025चा आदेश लागू असला पाहिजे, अशी मागणी ऑल इंडिया रिन्युएबल एनर्जी असोसिएशनचे बुलढाणा जिल्हा संचालक गुलाबराव कडाळे यांनी आज 5 जुलै रोजी दुपारी 4 वाजता पत्रकार भवनात आयोजित पत्रकार परिषदेत केली आहे.
मी GM Kadale, District Director, All India Renewable Energy Association, area Buldhana. तर अगोदरची जी 25 मार्च 2025ला ऑर्डर होती ती आणि 25 जून 2025 याच्यामधला फरक काय ते मी समजून सांगितलं. सुरुवातीला आपण 9 ते 5 हे जे जनरेशन करायचो, ते जनरेशन आपण बाकी ठिकाणीसुद्धा, म्हणजे बाकी टाईम स्लॉटसुद्धा वापरू शकत होतो सोलारचं, परंतु आता ते वापरता येत नाही. त्यामुळे निश्चितपणे कुठेतरी सोलारला एक खीळ बसू शकते सोलार प्रोजेक्टला, किंवा त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणारे लोक मागं पुढे बघू शकतात आणि सोलार पॉलिसीला कुठेतरी खीळ बसू शकतो. आणि या रेट याच्यामध्ये जी वाढ झाली ती वाढसुद्धा आपल्याला डिटेलमध्ये त्या प्रेस वार्तामध्ये दिलेली आहे. त्या प्रकारे ती वाढ झालेली आहे. आमचं म्हणणं असंच आहे की बा आता ही जी ऑर्डर पास झाली समजा, एक तर पब्लिक हिअरिंग करून ती ऑर्डर पास व्हायला पाहिजेत, नाही तर मग ती ऑर्डर कॅन्सल व्हायला पाहिजेत, म्हणजे मार्च 2025ची ऑर्डर लागू व्हायला पाहिजे.
नाही, आता जी नवीन ऑर्डर झाली त्याची डेट कोणती आहे?
त्याची जून 25 जून 25.
पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी तर 26 जूनला घोषणा केली आहे की वीज दर कमी केली आहे म्हणून.
आता याच्यावर मी काही कॉमेंट करणार नाही, त्याने तर कोणत्या परिस्थितीमध्ये केले, परंतु ही जी माझी माहिती आहे त्या ऑर्डरच्या डिटेलप्रमाणे माहिती आहे.
25 जूनच्या ऑर्डरमध्ये जे दर आहे ते वाढ करण्यात आली आहे की कमी करण्यात आली आहे?
25 जूनच्या ऑर्डरमध्ये आणि तुमचं 25 मार्चच्या ऑर्डरपेक्षा त्याच्यामध्ये दराची वाढ केलेली आहे. आपण कॅटेगरी वाईज आपल्याला सांगितलेलं आहे.